त्राल चकमकीत मारला गेलेला दहशतवादी चकमकीपूर्वी त्याच्या आईशी बोलताना दिसलाय. Amir Nazir Wani. आमिर याची आई त्याला आत्मसमर्पण करायला सांगत होती, मात्र आमिर म्हणाला की सैन्याला पुढे येऊ द्या, मग पाहतो. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या दहशतवाद्यांनी आत्मसमर्पण करावं अशी सुरक्षा दलांना इच्छा होती, मात्र आत्मसमर्पण करण्याऐवजी त्यानं दलावर गोळीबार केला. तर ही मोठी बातमी आपण पाहतोय. सरेंडर कर, आईनं हे आवाहन त्याला केलेलं होतं, मात्र दहशतवाद्याचा चकमकीपूर्वीचा हा व्हिडिओ आपल्या समोर आलेला आहे.
तुल मा हेयू टेन्शन।
सह लगियो म्यानि बायो कतौ सह मोन बोय त्रٲوِ अमिस दरवाज यलہٕ।
तुल मा हेयू टेन्शन।
Zee 24 Taas.